नागपूर येथील सुनीता जामगेडे वय वर्ष त्रेचाळीस या महिलेने नियंत्रण रेषा पार करून पाकिस्तानात अनधिकृत प्रवेश केल्याप्रकरणी तिला दिवाणी न्यायाधीश ए यू मोटे यांच्या न्यायालयात उभे केले. न्यायालयाने तिला दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. यापूर्वी झालेल्या चौकशीत तिने नोकरीच्या शोधात असताना पाकिस्तानात गेल्याचे सांगितले. मात्र प्रकरण संवेदनशील असल्याने निश्चिती केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली. सुनीता पाकिस्तानात एका ख्रिस्ती धर्मगुरूला भेटण्यासाठी कारगिलजवळील हुंदनमन गावातून नियंत्रण रेषा पार करून गेली होती. सुनीता जामगेडेला पाकिस्तानात गेल्यानंतर तिथल्या सुरक्षा रेंजर्सनी ताब्यात घेतले आणि प्राथमिक चौकशीनंतर तिला भारतीय सीमा सुरक्षा दलाकडे सुपूर्द करण्यात आले. अमृतसर पोलिसांनी तिला ताब्यात घेतल्यानंतर नागपूर पोलिसांच्या पथकाने तिला मध्यरात्री नागपूरला आणले आणि थेट न्यायाधीशांसमोर हजर केले. प्रकरणाच्या संवेदनशीलतेमुळे भारतीय कायद्यानुसार सूर्यास्तानंतर महिलेला अटक न करता येण्याचा नियम बाजूला ठेवत न्यायालयाने अटक करण्याची तातडीने परवानगी दिली. सुनीता जामगेडे यांच्या विरोधात कपिलनगर पोलीस ठाण्यात अधिकृत गुप्त माहिती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमृतसर पोलिसांकडून या प्रकरणात झिरो एफ I R पाठवण्यात आला होता.
पाकिस्तानचे बॉर्डरवर काही गेलते, का मामला है, पूरी जानकारी दे.
अ, आपल्याकडे अ, नागपूर पोलिसांना काही दिवसापूर्वी कारगिल पोलिसांनी एक माहिती दिली होती की कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारी एक सुनीता जामगडे नावाची महिला आहे. त्यांचा मुलगा तिथे त्यांना एका लॉजवर मिळून आला, बारा वर्षाचा मुलगा, आणि त्यांनी अशी माहिती दिली की तो त्याच्या आईसोबत आला होता तिथे, परंतु अ, त्याची आई बॉर्डर क्रॉस करून त्या साईडला गेली, परंतु अ, ते बॉर्डर क्रॉस करून त्या साईडला गेली आहे ती महिला, परंतु ती जी माहि माहिती होती त्याच्यात काहीही ऑफिशियल कम्युनिकेशन झालेलं नव्हतं. परंतु दोन दिवसापूर्वी आपल्याला अमृतसर पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की त्यांना पाकिस्तान ऑथॉरिटीजने ती महिलेला इकडे बी एस एफच्या कस्टडीमध्ये हँडओव्हर केलेलं आहे आणि बी एस एफने ते अमृतसर पोलिसांकडे त्या महिलेला हँडओव्हर केलं. त्यानंतर मग आपल्याला त्यांनी कळवलं आणि आता ते लिगल प्रोसिजर करत आहेत. त्यांनी प्राथमिक अ, काही अ, चौकशी देखील केली, त्यामध्ये त्या मोबाईलमध्ये सोशल मीडियाच्या अकाउंटवर काही चॅटिंग वगैरे त्यांना मिळून आलेली आहे. आता तिची कायदेशीर कारवाई करून आपण जी कपिलनगर पोलीस स्टेशनची टीम तिथे पाठवलेली आहे त्या टीमला ते हँडओव्हर करतील, त्याच्यानंतर पुढचा तपास आपण करणार आहोत.
सर, हे केव्हा निघाली होती आणि केव्हा म्हणजे असं मालूम झालं आपलं हे पाकिस्तानी पोचली आहे?
आपण अ, त्यांच्या घरच्यांना, म्हणजे ही महिला त्यांच्या आईकडे राहते इथे संत कबीर नगरमध्ये, त्यांच्या घरच्यांना विचारपूस केली असता त्यांनी चार मे रोजी ती मुलाला घेऊन, अ, काश्मीर फिरायला जात आहे, अ, हे सांगून घरातून निघाली होती. अ, त्याच्यानंतर आपल्याला एक अकरा मेला कर-, कारगिल पोलिसांकडून माहिती मिळाली होती की असा असा मुलगा मिळून आलेला आहे. आपण तेव्हापासून सतत कारगिल पोलिसांच्या, अ, सोबत, अ, कम्युनिकेशन करत आहोत. त्या मुलाच्या कस्टडीसाठी तो सेफ आहे, सी डब्ल्यू सीकडे आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
सर, आपण इथून टीम बी पाठवलो, टीम बी भेज.
यस यस आपण, अ, आ-, जसं आपल्याला अमृत, अमृतसर पोलिसांनी माहिती दिली त्यानंतर आपण इथून कपिलनगर पोलीस स्टेशनमधून एक अधिकारी आणि, अ, दोन महिला यांची टीम रवाना केलेली आहे. ते आज तिथे पोहोचतील, त्याच्यानंतर ते हँडओव्हर करतील आपल्याला आणि.